तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या तडकत्या भडकत्या ब्लॉगमध्ये. तर आज 15 ऑगस्ट निमित्त आपल्याला सुट्टी आहे आणि उद्या शनिवार आहे आणि परवा संडे येतोय. त्यासाठी आपण 3 दिवस सुट्टी घेऊन प्लॅन करतोय उज्जैन आणि ओंकारेश्वरचा. तर आपल्यासोबत असणार आहेत आपले दादा आणि वहिनी. तर त्यासाठी ब्लॉगमध्ये खूप राडा होणार आहे, त्यासाठी तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो आपण थोड्याच वेळात निघणार आहे. So let's go.
तर बॅग्स वगैरे आपण गाडीत टाकलेले आहेत आणि आपण निघतोय आता. आपण निघालेलो समृद्धी महामार्ग, कारण की आपल्याला जायचं होतं संभाजीनगरला आणि फर्स्ट आपल्याला दर्शन घ्यायचं होतं घृष्णेश्वरचं. त्यासाठी आपण निघालेलो समृद्धी हायवेला.
तर मित्रांनो, आपण आता समृद्धीला लागलो. आपण आता फर्स्ट जाणार आहे तर घृष्णेश्वर, त्यानंतर ओंकारेश्वर, त्यानंतर आपण जाणार आहेत उज्जैन. त्यासाठी समृद्धीला आपण आता टायरमध्ये नायट्रोजन भरून घेऊ.
तर हा दादा टायरमध्ये नायट्रोजन भरतच होता, कारण आपल्याला समृद्धीला टायर गरम होतात, त्यासाठी आपण नायट्रोजन भरलंच पाहिजे. नायट्रोजन भरून आपण पुन्हा निघालेलो समृद्धी महामार्गावर, कारण आपल्याला जायचं होतं संभाजीनगरला. त्यासाठी आपण पुन्हा समृद्धी हायवेलाच निघालेलो.
तर आपण आता घृष्णेश्वर मंदिरात चाललोय मित्रांनो दर्शन घेण्यासाठी.
तर हा आहे घृष्णेश्वर मंदिराचा प्रवेशद्वार. मंदिराकडे जातानाच आपल्याला रस्त्यातच भेटले हे बजरंगबली. तर घृष्णेश्वर मंदिरात दर्शनासाठी खूप लांबच लांब रांगा होत्या. तर आपल्याला या स्क्रीनवर बघायला भेटत होतं, आतमध्ये दर्शनासाठी खूप गर्दी होती.
तर आपण आता घृष्णेश्वर मंदिरात आहेत. तर हे 12वे आणि मुख्य ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो.
तर घृष्णेश्वर मंदिराची वैशिष्ट्य म्हणजे पुरुषांनी अंगावरचं वस्त्र काढल्याशिवाय पुरुषांना दर्शन भेटत नाही. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केलेलाच आपण. दर्शन आपलं खूप सुंदररित्या झालं.
तर फायनली मित्रांनो, घृष्णेश्वर मंदिरात आपलं दर्शन झालं. खूप गर्दी होती आतमध्ये, पण झालं दर्शन.
आणि हा होता मंदिराच्या बाहेरचा काही असा परिसर. घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण डायरेक्टली निघालेलो ओंकारेश्वरला. त्यासाठी आपण संध्याकाळी निघालेलो. तर हा पाऊस काय ऐकतच नव्हता.
A few.
Moments later.
रात्रीचा 1 वाजलाय, अजून पण ट्रॅव्हलिंगच करतोय. सकाळपर्यंत आपल्याला ओंकारेश्वरला पोचायचंच आहे काय पण करून. त्यासाठी आपण आता पेट्रोल पण टाकून घेतलंय, पुन्हा निघूस आपण लगेच. तर मित्रांनो, आपण आता ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाला आलोय आणि आम्हाला सगळे टाकून पुढे गेलेत. आणि इकडे ओंकारेश्वर मंदिर.
15 ऑगस्ट असल्यामुळे मंदिर तर खूप छान सजवलेलं, पण गर्दी पाहताच आम्ही 6 वाजता दर्शनाच्या लाईनला उभे राहिलेलो. नर्मदा नदीकाठी वसलेलं हे ओंकारेश्वर मंदिर. सकाळी 6 वाजता वरनं पाण्यासारखा नजारा काही असा होता. तर ओंकारेश्वर मंदिर हे 5 पांडवांनी कोरलेलं प्राचीन कालीन मंदिर आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला प्रथम दर्शन झाले शनिदेवाचे. शनिदेवाचे दर्शन घेऊन आपण थेट पोहोचलो ओंकारेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात. गाभाऱ्यात पोहोचताच हे दृश्य पाहून मन एकदम तृप्त होऊन गेले. आपण आता थेट पोहोचलेलो दर्शनासाठी. ओंकारेश्वर मंदिर हे नर्मदा काठी वसलेलं आहे. त्यासाठी काही लोक बोटचा प्रवास करून ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी येतात. तर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आपण थेट निघालेलो उज्जैनला. तर आपला दादा ड्राईव्ह करत होता, तर काही जण वेफर्सचा आनंद घेत होते. असं आमची ट्रॅव्हलिंग चालू होती. मग काय, पुढे जाऊन समजलं रस्त्यात फुल ट्रॅफिक. मी जवळजवळ 1 किलोमीटर पायी पुढे गेलो, तरी पण ट्रॅफिक काय संपायचं नाव घेत नव्हती. ट्रॅफिकमध्ये वैतागलेलो आणि भूक पण खूप लागलेली. म्हटलं जरा जेवणावर ताव मारूया, त्यासाठी आम्ही जेवण करायला गेलो.
A few moments later.
संध्याकाळी 5:30 वाजता आपण थेट पोहोचलेलो उज्जैनमध्ये असलेला हा महामृत्युंजय द्वाराजवळ. रूमवर जाऊन फ्रेश होऊन उडणखट्टूमध्ये बसून आपण थेट निघालेलो उज्जैन महाकालेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. उडणखट्टूमधून उतरून आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी एक 2 ते 5 मिनटं लागणार होते. त्यासाठी आपण चालत निघालो. दादा आणि वहिनी आपल्या पुढे चालत होते, तर बाकी सगळेजण मागे चालत होते. आपण आता उज्जैन महाकालेश्वर मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेलाच. बरोबर 8 वाजून 10 मिनिटांनी आपण श्री महाकालेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात रांगेत उभे राहिलेलो.
मंदिराचा मुखवटा बाहेरनं खूप सुंदर दिसत होता. मग आपण थेट पोहोचलो महाकाळेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात आणि तिथले दृश्य खूप सुंदर होते, कारण साक्षात महाकाळेश्वर आपल्या डोळ्यासमोर दिसत होते. इथे बांधलेला हा दोरा म्हणजे आपण मागितलेली विश ही पूर्ण होते. मंदिराच्या बाहेर निघताच आपल्याला दिसले हे अघोरी बाबा. मंदिराचा परिसर हा खूप छान बनवलेला आहे. बाहेरनं दिसणारं हे महाकाळेश्वरांचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. दर्शन झाल्यानंतर आपण बाजारात गेलो थेट रुद्राक्ष बघायला. उडण खट्टूचा प्रवास करत आम्ही पुन्हा निघालो आमच्या रूमवर.
The next day.
सकाळी फ्रेश झाल्यानंतर आम्हाला थेट निघायचं होतं कालभैरव मंदिराच्या दर्शनासाठी. तर आम्ही सर्वजण फ्रेश वगैरे होऊन निघालेलो कालभैरवाच्या दर्शनासाठी. तर 5 ते 6 किलोमीटर प्रवास करून आपण थेट आता येऊन पोहोचलेलो कालभैरव मंदिराजवळ. तर सर्वांनीच कालभैरवाच्या दर्शनासाठी बेलाची पानं आणि फुलं घेतलेली आणि थेट मंदिराच्या दिशेने निघालेले. आणि इकडे पण पाहता तीच परिस्थिती होती, दोरा बांधल्याने विष पूर्ण होते. आणि आपण आता थेट येऊन पोचलेलो श्री कालभैरव मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपलं श्री कालभैरवाचं दर्शन होऊन आपण बाहेर निघालो आणि कालभैरवाची आरती चालू झाली. दर्शन घेऊन बाहेर निघालो, पुन्हा आपल्याला आपले भेटले बजरंगी भाईजान. 9:30 वाजता दर्शन घेऊन आपण थेट निघालेलो घरी जायला. सकाळी ब्रेकफास्टमध्ये मागवलेला हा सँडविच खूप सुंदर होता.
आपण निघालेलो आता घराच्या दिशेने. तर पुन्हा एकदा आपल्याला नर्मदा नदीचं दर्शन झालं.
A few moments later.
दुपारचे 2 वाजलेले, म्हटलं थोडं जेवण करूयात आता. दुपारचं जेवण उरकवून आम्ही निघालो पुन्हा घराच्या दिशेने. जेवण झाल्यानंतर आम्हाला घरी पोचायला जवळजवळ 10 ते 12 तास लागणार होते. रात्री 10:30च्या सुमारास आम्ही नाशिक येथे काश्मीरी धाबा येथे पोहोचलो. म्हटलं इथे एक शेवटचं जेवण करूयात. जेवण तर आलेलं, म्हटलं थोडं आता जेवणावर ताव मारूया. जेवण करून आम्ही निघालो घरी यायला. कसारा घाटात हा पूर्ण फॉग रस्त्यावर आलेला, पुढचं काही दिसेनासं झालेलं. तर फायनली आपण आपल्या गावाकडे जायला टर्न मारलेला. तर फायनली आपण घरी पोचलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर फायनली मित्रांनो, आपण घरी पोहोचलो. रात्रीचे 2 वाजलेत. 3 दिवस आपण खूप फिरलो आहे आणि खूप झोप पण येते. तर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. आपण आता झोपूयात. So let's.